नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, राज्यांच्या कृषीमंत्री यांना पीक विम्याबद्दल प्रश्न विचारला केले असता त्यामध्ये पीक विम्यामध्ये बदल होणार का, पिकविमा 1 रुपयापासून 100 रुपयापर्यंत जाणार का, 100 रुपयामध्ये पिक विमा ही योजना पुन्हा राबवणार का, पिक विमा योजना पुढे राबवणार की बंद होणार, याबद्दल प्रश्न केले असता राज्यांचे कृषीमंत्री रामनाथ कोकाटे यांच्या माध्यमातून काय कोणत्या पद्धतीचे उत्तर देण्यात आले आहे याबद्दलच थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊयात की त्यांनी या प्रश्नाचे उत्तर देताना शेतकऱ्यांना काय म्हटले आहे आणि काय उत्तर दिले आहे याबद्दलच जाणून घेऊयात.
पिक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पिक विमा मिळाला पाहिजे. या संदर्भातले फायदे, तोटे, चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारला पिक विमा बंद करायचा नाही, पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल, परंतु पिक विमा हा बंद होणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा गोष्ट सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकारची बाकीच्या राज्यातल्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण त्यातून असं वाटतं की आता ही पिक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचण आलेली नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, कुणीतरी CSC केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल. हो ना, मग तेच सांगतोय मी की अनावश्यक सरकार या ठिकाणी जे पैसे खर्च करत आहे ज्या त्यामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही आणि ज्या जो काही हे आहेत कंपन्या, त्या कंपन्याही लूटमार करतात आणि बाकी सगळेच माणसं त्यामध्ये गैरफायदे घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे एवढे पैसे थांबवून त्याचा दुसरा काही विचार करता येतो का, तो विचार या ठिकाणी राज्य सरकार करेल.
तर पण माहिती अशी मिळते की अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना 1 रुपयातच विमा देखील दिला जाईल.
नाही, असं नाही करता येणार. विमा अल्पभूधारक शेतकऱ्याला 1 रुपये आणि चांगल्या शेतकऱ्याला 100 रुपये, 200 रुपये असं नाही करता येणार. विम्याची सरसकट किंमत या ठिकाणी डिसाईड करावी लागेल. फार झालं तर क्रॉप पॅटर्नप्रमाणे विमा या ठिकाणी डिसाईड करता येईल, पण असं एका शेतकऱ्याला एक किंमत आणि दुसऱ्या शेतकऱ्याला दुसरी किंमत किंवा दुसरं या ठिकाणी पैशाची भरावे लागतील अशा प्रकारचा विचार होणं काही गैर आहे असं मला वाटतं.
राज्यांच्या कृषी मंत्र्याकडून पीक विम्याबद्दल माहिती विचारली असता त्यांच्या माध्यमातून पीक विम्याबद्दल ही योजना बंद होणार नाही, त्याचबरोबर शेतकऱ्यांची तुलना ही भिकाऱ्याशी केलेली आहे, वक्तव्य त्यांच्या माध्यमातून झालेले आहे. या वक्तव्याला शेतकऱ्यांच्या माध्यमातून व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांच्या माध्यमातून जाहीर निषेध करावा तितकाच कमी आहे. त्यांनी असे वक्तव्य केलेले आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि याचबरोबर जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि याच माध्यमातून या देशामध्ये शेतकऱ्यांचे स्थान किंवा तुलना कोणाशी केली जाते, भिकाऱ्याशी तुलना केली जाते आणि तेही राज्यांचे कृषीमंत्री असताना त्यांनी हे शेतकऱ्यांची तुलना अशा प्रकारचे वक्तव्य अतिशय निषेधार्थ आहे. असे निषेधार्थ वक्तव्य करणारा समोरचा कुठलाही कृषीमंत्री असो किंवा कोणत्याही प्रकारचा मंत्री असो, त्याला शासन होणे गरजेचे आहे. शेतकऱ्याच्या वतीने पुन्हा एकदा या वक्तव्यासाठी जाहीर निषेध. याच माध्यमातून पीक विम्याबद्दल पाहिले तर ही योजना मुळात चांगली आहे, ही योजना राबवली तर चांगली आहे. याच माध्यमातून या योजनेचे 2023 पासून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे हा 24चाही वर्ष उलटला जात आहे, कुठल्याही प्रकारची पीक विम्याची रक्कम मिळाली नाही आणि 24 मध्ये प्रश्न विचारले असता घोटाळा घोटाळा म्हणून ही योजना दडपली जात आहे. शेतकऱ्यांना याबद्दलचा कुठल्याही प्रकारचा याबद्दलचे मोबदला दिला जात नाही. तरी राबवायची असेल तर ही योजना राबवा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन अटी घातल्या जात आहेत. 72 तासांच्या आत क्लेम करणं हा शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे आणि शेतकरी त्याच 72 तासांच्या आत अतिशय हाल अपेष्टा सहन करून पाय गुडघ्या एवढे घालत त्यांनी क्लेम केले. शेतामध्ये जाऊन स्वतःच्या जागेवरती जाऊन क्लेम केल्यानंतरही त्यांचे अतिशय नुकसान झाले, तरीही त्यांना पंचनामे झाल्यानंतरही शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यानंतरही त्यांना पीक विमा मिळेना. हा नेमका कुठल्या पद्धतीचा नियमवाटी आहेत आणि याच पद्धतीने शेतकऱ्यांना 72 तासांचा वेळ आणि शासनाला मात्र 6 महिने 8 महिन्याचा कालावधी, वर्ष वर्षाचा कालावधी उलटल्यानंतर शासनांना कुठल्याही प्रकारचे नियमवाटी नाहीत, त्यांच्यासाठी कुठल्याही पद्धतीचे वेळेचे बंधन नाही. असं नेमके असे पद्धतीचं शासन सरकार नेमकं काय करत आहे हा प्रश्न निर्माण होत आहे. आणि शेतकऱ्यांना ह्या योजनेचं अनुदान किंवा मोबदला मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना चक्क रस्त्यावरती यायची वेळ या सरकारने नेमकी आणलेली आहे आणि ते शेतकरी अतिशय क्रूर वृत्तीने स्वतःचा मोबदला मिळवण्यासाठी रस्त्यावर येत आहेत आणि तेही अर्धनग्न होऊन त्यांना आंदोलन करण्याची वेळ येत आहे. तर हे सरकार जर खरंच शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा मिळवून द्यावा. अतिवृष्टी व इतरही शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे मुद्दे लवकरात लवकर निर्णय घ्यावा. त्याचनंतर काल केलेल्या वक्तव्य जे काही कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून अतिशय वेगळ्या पद्धतीने वक्तव्य शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य केले आहे, त्याला कठोर शासन करावे. ह्याच माध्यमातून या पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या व या चॅनलच्या माध्यमातून या वक्तव्याला जाहीर निषेध आणि या पद्धतीचे जाहीर निषेध करून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना यापुढचेही पाऊल उचलायला भाग या सरकारने पाडू नये, हीच या सरकारला विनंती. हे सरकार शेतकऱ्याच्या हितार्थ निर्णय घेईल अशीच अपेक्षा. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटची माहिती मिळवण्यासाठी पुन्हा भेटूयात. धन्यवाद.